कैलासवासी श्री प्रभाकर विनायक पटवर्धन यांच्या पुण्यस्मृती निमित्त त्यांचे चिरंजीव प्रणव बिल्डकॉनचे किशोर पटवर्धन यांनी अंध मुलांच्या शाळेमध्ये 6 मीटर उंच दोरीच्या मल्लखांब संचाची निर्मिती करून दिली. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनादिवशी झेंडावंदन आणि या प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. शाळेतील अंध मुलांना मल्लखांबाचे प्रशिक्षण प्रसिद्ध मल्लखांब प्रशिक्षक बापू समलेवाले हे देणार असून येथील मुलांचे प्रावीण्य पाहता येथील खेळाडू पॅराऑलिम्पिक स्पर्धेपर्यंत प्रावीण्य मिळवतील असा विश्वास बापू समलेवाले यांनी व्यक्त केला. या उद्घाटनास संस्थेचे पदाधिकारी बन्सीलालजी ओसवाल, डॉक्टर मुकुंदराव पाठक, मनीष पटवर्धन, अशोक तुळपुळे, वसंतकुमार पाठारे, डॉक्टर उदय कुलकर्णी, रौनकभाई शहा, योगेश राजहंस, सौ इरावती पटवर्धन, प्रणव पटवर्धन, प्रतीश पटवर्धन इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
NAB अंधशाळेच्या या प्रांगणामध्ये जो काही दोरीवरचा मलखांब हा संच उभा केलेला आहे, तर ह्याचं एक हा उभा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. माझ्या वडिलांची 2 दिवसापूर्वी पुण्यतिथी होती, त्या निमित्तानं त्याचं एक औचित्य साधून आम्ही हा उपक्रम केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मलखांबासाठी आज आपल्याला या संस्थेला बापू समलेवाले हे या ठिकाणी कुशल प्रशिक्षक म्हणून लाभलेले आहेत आणि त्यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी राहणार आहे. वास्तविक पाहता अंध मुलांना अशा प्रकारचं जिम्नॅस्टिकचं प्रशिक्षण देणं आणि जसं मगाशी बापूंनी सांगितलं की मलखांब हे मदर ऑफ जिम्नॅस्टिक किंवा मदर ऑफ ऑल गेम्स असं आहे, तर मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये संस्थेचे सर्व संचालक तर निश्चित याबाबत अत्यंत सजग आहेत. विशेषतः बन्सी काका, आमचे मित्र अशोकराव तुळपुळे हे ह्यामध्ये निश्चितपणे खूप त्यांनी पुढाकार घेऊन अशा प्रकारचे उपक्रम करतायत. आणि ह्या संस्थेमधली मुलं जी आहेत ही मुलं निश्चित येणाऱ्या काळात भारताच्या पॅराऑलिम्पिकमध्ये प्रावीण्य प्राप्त करतील. तेवढे कुशल प्रशिक्षकही आज बापूंच्या माध्यमातून संस्थेला लाभलेले आहेत आणि मी अत्यंत याबाबत संस्थेला आणि या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.